जय शिवराय मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबतचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तरे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वारंवार प्रश्न पडतात. नवीन नोंदणी कशी करायची, पात्रता कोणाला आहे, अपात्र केले असेल तर परत हप्ते कसे सुरू करायचे आणि सुरू असलेल्या फिजिकल व्हेरिफिकेशनची प्रक्रिया नेमकी काय आहे. तर मित्रांनो, या योजनेत एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जमिनीचा फेरफार झालेला असेल तर त्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही. म्हणजेच जमीन नावावर आली असेल पण फेरफार दोन हजार एकोणीस नंतर झालेला असेल तर तो शेतकरी अपात्र होतो. तसेच एका कुटुंबात पती पत्नी किंवा मूल जर वेगवेगळे लाभ घेत असतील तर त्या कुटुंबातील एकच सदस्य पात्र राहील आणि इतरांचे हप्ते हे बंद केले जातील. ज्यांचा ज्यांना हप्ता थांबला आहे त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू आहे. यामध्ये जमीन ही वारसा हक्काने आली आहे का, कुटुंबात एकापेक्षा जास्त लोक लाभ घेत आहेत का हे तपासलं जातं. जर शेतकरी पात्र ठरला तर त्याचे थकीत हप्ते देखील दिले जातील. आता नवीन नोंदी सुद्धा सुरू आहे. पात्र शेतकरी म्हणजेच ज्यांचा जमिनीचा फेरफार एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी झालेला आहे ते या योजनेत नावनोंदणी करू शकतात. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, शेवटचे तीन महिन्यातील डिजिटल सातबारा, जमीन फेरफाराची प्रत, वारसाने जमीन आली असेल तर मृत्यू प्रमाणपत्र व वारसा फेरफार आणि संपूर्ण कुटुंबाचं आधार कार्ड. नोंदणी करताना ही कागदपत्र पी डी एफ स्वरूपात दोनशे के बीपर्यंत अपलोड करावे लागतात. जर तुमचा हप्ता बंद झाला असेल आणि तुम्ही पात्र असाल तर तालुका कृषी कार्यालयात अपात्रता मागे घेण्यासाठी अर्ज करता येतो. यासाठी कृषी सहाय्यकाची प्रमाणित प्रत, सातबारा, आधार कार्ड, रेशन कार्ड ही कागदपत्र जोडावी लागतात. मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमुळे खऱ्या अर्थाने पात्र शेतकऱ्यांनाच लाभ देण्याचा उद्देश आहे. जर तुम्ही पात्र असाल आणि अजून नावनोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करा आणि जर चुकीमुळे हप्ता बंद झाला असेल तर अर्ज करून तो पुन्हा सुरू करता येतो. धन्यवाद. लवकरच या संदर्भात आणखी अपडेट घेऊन भेटूया.